रसिक हो, नमस्कार. बकुळगंध या कार्यक्रमामध्ये मी रुबीना बोरकर परत एकदा तुमचं मनापासून स्वागत करते आहे. या कार्यक्रमामध्ये आपण ऐकत असता बा.भ. बोरकर यांच्या मला आवडलेल्या काही कविता. आज बाकीबाब यांची आपण इतुक्या लवकर येईन मरणा, इतुक्या लवकर येईन मरणा ही खूप छान कविता ऐकणार आहोत. इतुक्या लवकर येईन मरणा, मज अनुभवू दे या सुखक्षणा. इतुक्या लवकर येईन मरणा. फिरुनी पहाटे डोंगर माथा, घ्यावे काजू येतील हाता, किंवा पोफळी शिंपुनी दमता, मज आलिंगू दे रविकिरणा. इतुक्या लवकर येईन मरणा. भल्या पहाटे हिरव्यागार डोंगरावर फेरफटका मारावा. तिकडे जी काही काजूची झाडं असतील, आपल्या हाताला सहजपणे जे काही काजू हातात येतील ते काजू काढून घ्यावेत. किंवा पोफळी म्हणजे सुपारी, सुपारीच्या बागा शिंपाव्यात. आणि मज आलिंगू दे रविकिरणा, सकाळची कोवळी कोवळी ऊब देणारी सोनेरी रविकिरणं म्हणजे सूर्याची किरणं असतील, ह्या किरणांना मला आलिंगू दे. त्या किरणांमध्ये मला मनसोक्त धावू दे. असे हे छोटे छोटे आनंद देणारे आयुष्यातले क्षण आहेत, ते मला अनुभवू दे. आणि म्हणूनच हे मरणा, तू इतक्यात येऊ नको. वझऱ्यावरती न्हाऊनी पाणी, गावी मी कुणबाऊ गाणी, पोवलीतुनी पेज पिऊनी, झोपुनी जरा सुखवू दे मना. इतुक्या लवकर येईन मरणा. झऱ्यावरती छानपैकी थंडगार पाण्याने आंघोळ करावी. आणि असं आंघोळ करता करता जी काही कुणबी लोक म्हणजे गोव्यातले शेतात काम करणारे लोक, तर ती जी काही गाणी म्हणतात, खेडेगावातली जी काही गाणी असतात ती मला सुद्धा गाऊ देत. पोवलीतून, पोवलीतून म्हणजे पोफळीचा पानांचा द्रोण, त्या द्रोणातून मला पेज पिऊन घेऊ दे. झोपुनी जरा सुखवू दे मना. आणि अशा प्रकारे चांगला फेरफटका करून मस्तपैकी उन्हामध्ये फिरून आल्यानंतर, आंघोळ केल्यानंतर, शांतपणाने पेज प्यायल्यानंतर मनाला विसावा देणारी अशी मला सुंदर झोप घेऊ दे छोटीशी. आणि म्हणूनच इतुक्या लवकर येईन मरणा.
आता बोरकर पुढे काय म्हणतायत ते बघा. निसर्ग गोवत्सांशी रमावे, दिवसभरी श्रम करीत रहावे, तिखट कढीने जेवूनी घ्यावे, मासळीचा सेवित स्वाद दुणा. इतुक्या लवकर येईन मरणा. निसर्गामध्ये, गाईगुरांमध्ये मनसोक्त रमावं, दिवसभरी श्रम करीत राहावे, दिवसभर जे काही काम पडेल ते करावं. नंतर काय करावं? तिखट कढीने जेवून घ्यावे. गोव्यामधली सोलकढी खूप प्रसिद्ध आहे. नारळाचा रस, नारळाचं दूध काढून कोकमामध्ये ती कढी केली जाते. अशा तिखट कढीने जेवून घ्यावं. आणि असं जेवताना काय करावं? त्या जेवणामध्ये काय असायला पाहिजे? मासळीचा सेवित स्वाद दुणा. तळलेली माशांची एक फोड त्या जेवणामध्ये असायला पाहिजे. आणि इतक्या या छोट्या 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 आयुष्यातल्या सुंदर गोष्टी मला अनुभवू दे. म्हणूनच इतुक्या लवकर येईन मरणा, मज अनुभवू दे या सुखद क्षणा. पडत्या किंवा सायंकाळी, गुंतावे भावांच्या जाळी, वेणुस्वरांची काढीत आळी, मज उकलू दे आतील खुणा. पडत्या किंवा सायंकाळी, हळूहळू कळणारी दुपार येते, सायंकाळ होते. अशा सायंकाळी काय करावं? गुंतावे भावांच्या जाळी. अशी संध्याकाळ झाल्यानंतर सगळ्या बाहेरच्या जगाचा, निसर्गाचा आस्वाद घेतल्यानंतर हळूहळू स्वतःच्या मनाशी एकरूप व्हावं आणि थोडं स्वतःशीच रममाण व्हावं. आणि आपल्या मनाला काय हवंय, आपल्या मनामध्ये काय चाललेलं आहे, आपल्याला कशात आनंद मिळणार आहे, आपण काय करायला हवं आहे, या सगळ्या गोष्टींचा हळूवार शोध अशी सायंकाळ पडली की घ्यायला हवा. रेंदेरांचे ऐकत गान, भानहीन मज मोडुनी मान, चुडतांच्या शेजेवर पडून, भोगू दे मूक निस्तब्धपणा. त्यानंतर काय करायचं? रेंदेरांचे म्हणजे नीरा गाळणारा जो असतो तो काही गाणी गुणगुणत असतो नीरा काढताना, त्याचं गायन ऐकावं. आणि भानहीन मज मोडुनी मान, आणि आता सगळी कामं केल्यानंतर, सगळ्या गोष्टी केल्यानंतर, दिवसभरात सायंकाळच्या वेळी शांतपणे बसल्यानंतर अगदी भानहीन भानरहित होऊन, चुडतं म्हणजे माडांच्या झावळ्या असतात, त्या माडांच्या झावळ्यांवरती अंग टाकून द्यावं आणि भोगुदे मूक निस्तब्धपणा. आता अशा वेळेला सगळ्या आपल्या मटेरियलिस्टिक लाईफमधल्या म्हणजे सगळ्या आपल्या ऐहिक श्रमाच्या गोष्टी झाल्यानंतर आपण स्वतःच्या मनाच्या जवळ जावं. तो आपल्यामध्ये जो निस्तब्धपणा आहे, आपल्यामध्ये जी शांतता आहे, ती शांतता तशीच मूकपणाने अनुभवू दे. इतुक्या लवकर येईन मरणा, मज अनुभवू दे या सुखक्षणा. रात्री समईशी वाचावी ज्ञानोबाची अमृत ओवी, कविता स्नेहे वात जळावी, उजळीत मनाचा द्वैतपणा. रात्री काय करावं? समईच्या शांत मंद प्रकाशामध्ये ज्ञानेश्वरी घेऊन बसावं आणि संथपणे त्या ज्ञानेश्वराची एक एक ओवी अमृतपान करतात तसं त्या ओवीमधला त्या ज्ञानेश्वरांनी जे काही सांगितलेलं आहे त्यातला आनंद घ्यावा. शब्दांशी नातं जोडलं जावं. कविता स्नेहे वात जळावी, शब्दांशी अत्यंत सुंदरपणे शांतपणे रात्रीच्या नीरव काळोखामध्ये आपलं शब्दांशी नातं जोडलं जावं. आणि या शब्दांशी जोडलेल्या नात्याने काय होईल? उजळीत मनाचा द्वैतपणा. जे काही ज्ञानेश्वरांनी अध्यात्म सांगितलेलं आहे त्या अध्यात्माच्या आपण थोडंफार जवळ जाण्याचा प्रयत्न करावा. यामुळे आपल्या मनाला एक नवीनच प्रकाश मिळावा, आपल्या विचारांना एक नवीन दिशा मिळावी. कुळागराची गर्द सावली, त्यातच माझी खोप सानुली, निद्रेविण स्वप्नांच्या ओळी, रेखीत भोगू दे सरळपणा. कुळागरांची गर्द सावली, नारळाची झाडं किंवा सुपारीच्या झाडांना, त्यांच्या बागांना कुळागर म्हणतात. तर अशा कुळागरांच्या दाट सावलीमध्ये माझी एखादी सुंदर झोपडी असावी. आणि मी काय करावं आता सगळं हे झाल्यानंतर रात्रीच्या वेळी ज्ञानेश्वरी वाचून झाली, आपण थोडंफार शांतपणा मनाला आला की काय करावं? निद्रेविणा स्वप्नांच्या ओळी, जागेपणीच दुसऱ्या दिवशीची भविष्याची खूप सुंदर स्वप्न रेखाटावीत. आणखीन ती स्वप्नांमध्ये किंवा त्या अशा सुरेख स्वप्नांमध्ये इतका साधा सरळपणा असावा की त्या प्रत्येक स्वप्नांनी, त्या प्रत्येक प्रोसेसमध्ये, त्या प्रत्येक क्रियेमध्ये फक्त आनंद मिळावा. अशा या जागेपणीच पाहिलेल्या स्वप्नांमधला सरळपणा मला अनुभवू दे. इतुक्या लवकर येईन मरणा, मज अनुभवू दे या सुख क्षणा. आता शेवटच्या कडव्यामध्ये बोरकर सांगतायत, फुलपाखरे अनंत माझी बनुनी, मी सेवावी ताजी रुचमुने आनंदा माझी, नाचवीत पांथाच्या नयना.
दुसरा दिवस उजाडताना माझं काय व्हावं? फुलपाखरे अनंत माझी बनूनी. माझं मन परत एखाद्या फुलपाखरासारखं तरल, आणखीन अलगद हलकं बनावं. आणि मी काय करावं? मी सेवावी ताजी ऋतुसुमने आनंदा माझी. परत मी अशाच देवानी दिलेल्या निसर्गामधल्या सुंदर गोष्टींचा अनुभव घेण्यासाठी सज्ज व्हावं. आणि मी तो अनुभव कसा घ्यावा? ज्या प्रकारे फुलपाखरं फुलांमधला फक्त मधच प्राशन करतात, तसा या जीवनामधल्या, आयुष्यामधल्या फक्त चांगल्या गोष्टींचा मी स्वच्छ आणि सुंदर मनाने आस्वाद घ्यावा. नाचवीत पांथाच्या नयना. आणि अशा प्रकारे मी धीर गंभीरपणे आयुष्याकडे बघावं आणि सतत पुढे पुढे जात राहावं. इतुक्या लवकर येईन मरणा, मज अनुभवू दे या सुखक्षणा. बा.भ बोरकरांची म्हणजेच बाकीबाबांची अत्यंत सुंदर कविता मी आज तुम्हाला ऐकवली. मला जसा काही अर्थ जमला तसा तो मी तुमच्या पुढे ठेवला. तुम्हाला कविता कशी वाटली जरूर कळवा.